हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळसाठी स्वयंपाक पण करायचा होता. तर त्याआधी काहीतरी चटपटीत खावंसं वाटत होतं. हे पण ऑफिसमधनं आले होते, मुलींना पण काहीतरी चटपटीत खायचं होतं. तर काय बनवावं म्हणून मी पापड घेतले तळायला. तर हे जे पापड आहे तर हे तांदळाचे पापड आहे. हे मी घरी नाही बनवलेले, याचं पॅकेट आणलेलं आहे. तर हे केरळाचे पापड आहे. तर ह्या पापडांना वरून खूप जास्त मीठ असतं, तर त्यामुळे मी ते मीठ आधी व्यवस्थित झटकून घेतलं आणि एकदम कढईमध्ये तेल एकदम कडकडीत गरम झाल्याच्या नंतर फुल फ्लेमवरच हे पापड तळायचे असतात की लगेच ते फुगतात. एक एक पापड अशी मोठी चपाती जेवढी असते ना आपली, तेवढा हा पापड फुगतो आणि खायला पण एकदम क्रिस्पी आणि सॉफ्ट असतात. चवीला म्हणाल तर खूपच छान लागतात हे पापड. मी गावाला गेले होते त्यावेळेस तिकडनं हे पॅकेट आणलेलं होतं. आणि या पापडांमध्ये दुसरा कुठलाही मसाला नाही आहे, एकदम साधे सिंपल पापड आहे. तसं म्हणजे मीठ आहे फक्त याच्यामध्ये जास्तीचं, तर मिरची वगैरे असं काही तिखट हा पापड लागत नाही. सोबतच मी यासोबत खायला मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. तर मिरच्या थोड्याशा मी कट करून घेतल्या आणि मग तळायला टाकल्या. तर त्या मिरच्या उडतील म्हणून मी साईडला झाली होती, कारण मला मिरची तेल वगैरे उडायला नको म्हणून. तर त्यानंतर हे पापडांमध्येच ऑलरेडी मीठ असल्यामुळे मिरचीवर मी काही मीठ टाकलं नाही. तर ह्या पापडासोबत मिरची खाल्ली तर खूपच छान आणि टेस्टी लागते, त्यामुळे मी थोड्याशा मिरच्या तळून घेतलेल्या आहे. एक्स्ट्राचं जे ऑइल होतं ते मी काढून टाकलं. तर हा जो पापड आहे तो भाजता येत नाही, म्हणजे फक्त तळण्यासाठीच आहे. सोबतच मी चहाही ठेवलेला होता. त्यानंतर इथे एका पातेल्यामध्ये दूध गरम केलं होतं. तर दुधामध्ये मी 2 ते 3 चमचे जवळजवळ कस्टर्ड पावडर टाकलेली होती, कारण की याची बनवायची होती मला icecream आणि भरीत बनवायचं होतं वांग्याचं. तर मोठे मोठे जेवढे वांगे होते ते मी साईडला काढून घेतलं होतं. पण ॲक्च्युली झालं असं की मी वांगे साईडला काढले होते, पण भरीत काही त्याचं बनवलं नाही. ते तुम्हाला कळेलच आता पुढच्या व्हिडिओमध्ये का नाही बनवलं ते. त्यानंतर वांगे मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. इकडे दूध पण छान असं उकळलेलं होतं. कस्टर्ड पावडर टाकून त्याला व्यवस्थित हलवून घेतलं होतं. तर चहा वगैरे घेतला, पापड मिरची खाऊन झाली. त्यानंतर मी इथे gilkaychi bhaji करायला घेतली. छान असे कोवळे गिलके होते, त्या दिवशीच मार्केटमधून आणले होते. तर त्याला व्यवस्थित मी साळून घेते. सगळ्या गिलक्यांना मी साळून घेतलं आणि छोट्या छोट्या अशा फोडी करून घेतल्या. तर gilkaychi bhaji ही सुकी पण करू शकतो, रस्सा भाजी पण करू शकतो, पण संध्याकाळी जेवणामध्ये भाकरी असते, त्यामुळे संध्याकाळची रस्सा भाजीच करते मी. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, थोडंसं जिरे मोहरी लसूण टाकला, कढीपत्ता टाकला आणि टोमॅटो कांदा याची फोडणी दिली. यामध्ये कांदा नाही टाकला, फक्त टोमॅटोची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर हळद मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. जो आपला नेहमीचा बेसिक मसाला असतो तोच याच्यामध्ये मी टाकला आहे.
थोडंसं सुकं खोबऱ्याचा किस माझ्याकडे असतो फ्रीजमध्ये मी ठेवलेला, तोही यामध्ये मी 2 चमचे टाकला. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि हरभऱ्याची जी डाळ होती तिला मी अर्धा तास भिजत ठेवलेलं होतं, तर ती डाळ पण याच्यामध्ये मी टाकून घेतली. त्यानंतर ह्या ज्या फोडी केलेल्या होत्या गिलक्याच्या त्या पण मी टाकून घेतलेल्या आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही gilka केलं ना तर ते खूपच छान लागतं खायला, एकदा नक्की तुम्ही करून बघा. रस्सा भाजी जर करायची असेल भाकरीसोबत गिलक्याची तर ती अशा पद्धतीने केली ना तर वाटणार पण नाही की ती gilkaychi bhaji आहे. आणि बऱ्याच लहान मुलांना वगैरे शक्यतो कोणाकोणाच्या घरामध्ये gilka दोडकं वगैरे असलं आवडत नाही खायला, तर अशा पद्धतीने भाजी केली ना तर ती खूप छान चविष्ट आणि टेस्टी पण होते. त्यानंतर आता मी तिला थोडंसं झाकण वगैरे ठेवून थोडा वेळ होऊ दिलं वाफेवर आणि नंतर पाणी टाकलं थोडं रस्सा भाजी करण्यासाठी. तर भरीत कॅन्सल झालं आणि सगळ्यांना omlette खायचं होतं, त्यामुळे मी इथे छानपैकी omlette तयार करून घेतलं. हळद, मीठ आणि मिरची वगैरे टाकली नाही याच्यामध्ये, हिरवी मिरची घातली, लाल मिरची नाही घातली. पेपर पावडर टाकून omlette तयार करून घेतलं. तर गिलक्याच्या भाजीसोबत omlette आणि भाकरी सोबत कांदा असं संध्याकाळचं आमचं जेवण होतं. तर आता इथे ते दूधही व्यवस्थित थंड झालेलं होतं, त्याला मी मिक्सरमध्ये काढून घेते, कारण की त्याला आत्ताच सेट करायला ठेवल्याच्या नंतर जरा वेळानंतर ते सेट होईल, म्हणजे जेवण वगैरे झाल्याच्या नंतर रात्री icecream खाता येईल किंवा उद्या सकाळी वगैरेपर्यंत होऊन जाईल. म्हणून त्याला मिक्सरमधून मी एकदा ग्राइंड करून घेतलं. छानपैकी ग्राइंड झाल्याच्या नंतर एका काचेच्या बाउलमध्ये त्याला टाकून घेतलं त्या दुधाला. तर अशी icecream बनवली ना तर खूपच छान वाटते. बाहेरची icecream जी एवढी महाग पण असते आणि चांगली आहे का नाही हे आपल्याला माहीत पण नसतं, त्यापेक्षा अशी घरच्या घरी icecream बनवली ना तर चांगलीच लागते. जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी थोडेसे भिजलेले बदाम जे होते ते बारीक कुटून घेतले, पिस्ता किंवा मनुका जे जे काही असेल ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर मी बदामला थोडंसं बारीक क्रश करून घेतलं आणि यामध्ये टाकलं.
सोबतच मी थोडंसं गुलकंद याच्यामध्ये टाकून घेतलं.
तुम्ही नक्की करून बघा, इतकी छान इतकी टेस्टी लागते की तुम्ही एकदा जर केली ना अशी icecream तर पुन्हा पुन्हा कराल. तर गुलकंद वगैरे टाकल्यानंतर खूपच भारी आहे त्याची टेस्ट आलेली होती. इथे दुधामध्ये मी व्हॅनिला कस्टर्ड पावडर टाकली होती, तुम्ही दुसरी कुठली पण वापरू शकता. कस्टर्ड पावडर आणि साखर एवढंच मिक्स केलेलं होतं आणि ते बदाम आणि गुलकंद एवढंच मिक्स केलेलं होतं. फ्रीजरमध्ये ठेवून दिली. रात्री जेवणानंतर icecream घेतली आम्ही काढून, कारण की आम्हाला मुलींना असं झालं होतं की कधी एकदाची खातो म्हणून. तर इतकी छान आणि टेस्टी वाटत होती ती icecream खायला. तर मेल्टेडच होती पूर्ण, काही अशी झालेली नव्हती. तर अशी झाली रात्री icecream पार्टी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.